एवढ्या पंचेचाळीस वर्षाची महिला देखील प्रियकरासोबत पळून जाते, याला तुम्ही काय म्हणाल? मित्र हो नमस्कार. प्रेमाला उपमा नाही असं म्हणतात. प्रेमाला कधी नावही देता येत नाही, पण अशा कथित प्रेमासाठी कुणी आणि कधी काय करील हे कधीही सांगता येत नाही. अहो, दोन चार मुलं असलेली महिला देखील आपल्या प्रियकरासोबत आणि आपल्या पोटच्या मुलांना देखील टाकून कोणीतरी नवख्याबरोबर पळून जाते. अहो, अशा प्रकारच्या अनेक घटना आपण ऐकलेल्या असतात, आपल्या अवतीभोवती घडत असतात. आता बघा, अशी जी काही प्रकरणं असतात ही प्रकरणं मिटवण्यासाठी राजकीय पुढाऱ्याकडे, नेत्याकडे जात असतात. अहो, आता मात्र भाजपच्या नेत्याचीच पत्नी आपल्यापेक्षा लहान असलेल्या पोलीस प्रियकराबरोबर पळून गेल्याची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. उत्तर प्रदेशमध्ये भदोही इथल्या राजकीय पार्श्वभूमी असलेल्या एका घरात हे विचित्र प्रकरण घडलेलं आहे. भारतीय जनता पक्षाकडून अध्यक्षपदाची निवडणूक लढवलेली पंचेचाळीस वर्षाची ही महिला आपल्या प्रियकरासोबत घरातून पळून गेलेली आहे. विशेष म्हणजे तिचा प्रियकर हा पोलीस कर्मचारी आहेच आहे, शिवाय या महिलेपेक्षा पंधरा वर्षांनी तो लहान देखील आहे. भदोईतल्या एका भाजप नेत्याच्या घरी हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. अर्थातच त्याची आता खूप चर्चा सुरू झालेली आहे. भदोईतल्या गोपीगंज नगरमध्ये राहणार राहणाऱ्या या नेत्याबाबत ही जी घटना घडली, अहो तिथं राहणाऱ्या एका भाजप नेत्यानं पत्नी घरातून पळून गेल्याची तक्रार पोलिसाकडे केलेली आहे. काय झालं बघा, साधारण एक वर्षापूर्वी हा पोलीस कर्मचारी, म्हणजे त्याचं नाव तो विनय तिवारी उर्फ राज तिवारी असा आहे, हा पोलीस कर्मचारी या नेत्याच्या घरी भाड्यानं राहायला आला होता. त्यानंतर तो पोलीस शिपाई आणि नेत्याच्या पत्नीचं अफेअर सुरू झालं. अफेअर म्हणा, प्रेम म्हणा, लफडं म्हणा, जे काय म्हणायचं ते. अहो, नेत्याला याची कसलीही खबरबात लागलेली नाही. त्या शिपायानं चलाखीनं नेत्याच्या पत्नीला स्वतःच्या जाळ्यात ओढलं. मग त्याने पत्नीचे आक्षेपार्ह फोटो काढले आणि त्या जोरावर तो त्यांना धमकावायला लागला. कोणाला काही सांगितलं तर तुम्हाला सगळ्याला अडकवून टाकेन असं देखील तो म्हणाला. आता बघा, पोलीस असतो, कोणाला कसं अडकवायचं हे त्याला कोणी शिकवायची गरज आहे का? घडलेल्या या प्रकारची माहिती जेव्हा भाजपच्या या नेत्याला मिळाली तेव्हा त्या पोलीस शिपायाला त्यांनी घरातून हाकलूनही दिलं. स्वतःच्या पत्नीलाही खूप समजावलं, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. त्या पोलीस शिपायाला घरातनं काढल्यानंतर तो गप्प नाही बसला, त्याने त्याची कट कारस्थान करण्याचा प्रयत्न केलाच. त्यानं नेत्याच्या पत्नीला फूस लावून पळवून नेलं आणि नेमकं यावेळी घरात कोणी नव्हतं आणि याचाच फायदा या पत्नीनं घेतला आणि दोन कोटीपेक्षा अधिक रुपयांचे दागिने आणि चार लाखाची रोख रक्कम घेऊन त्या पोलिसाबरोबर ही नेत्याची पत्नी देखील पळाली.
अहो, ही महिला पंचेचाळीस वर्षाची आहे. तिनं घरातून जाताना आपल्या सात वर्षाच्या मुलालाही सोबत नेलेलं आहे. त्यांना शोधण्याचा प्रयत्न करूनही ते काही केलं सापडत नाहीत असं भाजप नेत्यानं म्हटलंय. या प्रकरणात काही स्थानिकांचाही देखील हात असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. हा पोलीस शिपाई घरात राहत असताना देखील अनेक गैरप्रकार करताना तो आढळलाही होता आणि त्यावेळी पोलिसांनाच सूचना देऊन पोलिसांच्याच मदतीनं त्याला घरातून हकलण्यात आलं होतं. पोलीस शिपायानं आपल्या पत्नीला फसवून तिला पळवून नेल्याचा आरोप भाजप नेत्यानंच केलेला आहे. केवळ पैशासाठी त्यानं हे कृत्य केलं असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. भाजप नेत्यानं दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. अर्थात त्या दोघांचा शोध देखील सुरू केलेला आहे. आता ते सापडतील तेव्हा सापडतील, पण तोपर्यंत या नेत्याची अवस्था अत्यंत बिकट होऊ लागली आहे. अहो, इतरांच्या अडचणी सोडवणारा हा नेता आता स्वतःच अडचणीत आलेला आहे हो. अर्थातच हा नेता असल्यामुळं आणि या अशा प्रकरणामुळं परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात याची चर्चा सुरू झालेली आहे. मित्रांनो, खरं तर हे असं घडू नये, पण एवढ्या पंचेचाळीस वर्षाची महिला देखील प्रियकरासोबत पळून जाते, याला तुम्ही काय म्हणाल? कमेंट जरूर करा. आणि हो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.